नमस्कार, स्वागत आहे माझ्या नवीन vlogमध्ये. तर काल मी बोलले होते ज्वारीचं उरलेला जो कोंडा होता त्यापासून मुटके तयार करायचे, तर तेच तयार करूया. तर त्यासाठी एक वाटी गव्हाचे पीठ, एक वाटी ज्वारीचे पीठ, एक वाटी डाळीचे पीठ आणि एक वाटी उडदाचे पीठ घेतले आहे. त्यामध्ये हळद पावडर, चवीनुसार मीठ. तर मी नुसतं डाळीचे पीठ म्हटले तर हरभरा डाळीचे पीठ, त्यात हळद पूड घालून घेऊ. तसेच लसूण, मिरची, आलं आणि जिरे मिक्सरला वाटप करून घेऊया व ते वाटप याच्यामध्ये नंतर घालायचं. आता कच्चे शेंगदाणे थोडंसं ओबडधोबड खलबत्त्यामध्ये चेचून घ्यावे, कारण कच्च्या शेंगदाणे त्याच्यामध्ये टाकल्यावर त्याची चव खूप छान लागते, चांगले की छान वाटतात. आता काल हा ज्वारीपासून काढलेला कोंडा आहे तो असाच घालू नये, कारण तो धुवून घालावा. त्याच्यामध्ये खाली खर असते, म्हणजेच अर्थात दगडाचे छोटे छोटे तुकडे असतात. आपण थोडंसं पाणी घालून हलवून वरचे वरचे घालावे व खर खाली तळाशी साचते. पाहू शकता. पाहू शकता खाली तळाशी कशी खर साचलेली आहे. आता यामध्ये आपण तो मगाशी केलेला मिरचीचं आणि आलं लसूण आणि जिऱ्याची पेस्ट घालून घेऊया व थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पण नाही आणि लय पण पातळ नाही, मीडियम आपण याचा गोळा तयार करून घेऊया. आता पीठ मळून झालेले आहे, त्याचे मुटके करून घेऊया व हे मुटके आपण वाफेवरती वाफवायचे आहेत.
आता सगळे मुटके तयार झाले आहेत, ते आपण इडली पात्रात वाफवायला ठेवूया. इडली पात्रात का, तर इडली पात्रात चांगल्या प्रकारे वाफवून निघतात ते, म्हणून इडली पात्रात ठेवत आहे. आणि आता हे वाफवून झाल्यावर कसे दिसतात ते पाहूया. वर्षातून एकदाच बेंदूर हा सण येतो आणि त्यावेळी पारंपरिक पद्धतीने केलेले मुटके म्हणजे जीव की प्राण असतो महाराष्ट्रीयन लोकांचा. एवढे चांगले लागतात की मला मम्मीने निवद दाखवायला पहिला सांगितलेला, पण मी निवद दाखवायला सोडून मी स्वतः पहिला मुटके खाल्ले, त्यामुळे मम्मीचा मला ओरडा बसलेला आहे. आता पाहू शकता मुटके वाफवून झालेले आहेत आणि कशी त्याच्यातून वाफ आणि सुगंध बाहेर येत आहे, अक्षरशः तोंडाला पाणी सुटलेले आहे. चला तर आता पटपट मुटके गरम आहेत तोपर्यंतच हात भाजत भाजत खाऊन घेऊया. पण पहिला नैवेद्य दाखवायचा होता आणि मी दाखवलेला नाही आहे. असू दे, मुले ही देवाघरची फुले असतात, त्यामुळे पहिला मान मुलांचा. चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.